नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एकवचन अनेकवचन शब्द मराठी। एकवचन अनेकवचन. गाव गावे, फूल फुले, फळ फळे, पान पाने, चित्र चित्रे, घर घरे, मूल मुले, झाड झाडे, चूल चुली, विहीर विहिरी, मैत्रीण मैत्रिणी, बहीण बहिणी, बाग बागा, चूक चुका, स्त्री स्त्रिया, बी बिया, वीट विटा, पाटी पाट्या, टोपली टोपल्या, झोपडी झोपड्या, चिमणी चिमण्या, सावली सावल्या, पणती पणत्या, मोळी मोळ्या, टोळी टोळ्या, पिशवी पिशव्या, खिडकी खिडक्या, काठी काठ्या, टोपी टोप्या, पापणी पापण्या, फांदी फांद्या, वही वह्या, चांदणी चांदण्या, साडी साड्या, गाडी गाड्या, होडी होड्या, नदी नद्या, चटई चटया, सुई सुया, समई समया, लढाई लढाया, रजई रजया, भुवई भुवया, गोष्ट गोष्टी, सहल सहली, पंगत पंगती, घागर घागरी, भिंत भिंती, माळ माळा, वाट वाटा, लाट लाटा, तार तारा, दिवा दिवे, महिना महिने, रुपया रुपये, हरिण हरणे, देऊळ देवळे, लाकूड लाकडे, लेकरू लेकरे, कोकरू कोकरे, पाखरू पाखरे, वासरू वासरे, पिल्लू पिल्ले, लिंबू लिंबे, गाय, गाई, गायी. सोय, सोयी, सोयी. केळे, केळी. खेळणे, खेळणी. मडके, मडकी. खेडे, खेडी. तळे, तळी. गाणे, गाणी. बक्षीस, बक्षिसे. जंगल, जंगले. मंदिर, मंदिरे. पुस्तक, पुस्तके. झोका, झोके. दुकान, दुकाने. दार, दारे. शेत, शेते. कोल्हा, कोल्हे. पोलीस, पोलीस. पेढा, पेढे. डोळा, डोळे. डबा, डबे. झरा, झरे. आंबा, आंबे. घोडा, घोडे. पेरू, पेरू. बगळा, बगळे. कुत्रा, कुत्रे. रस्ता, रस्ते. मासा, मासे. ससा, ससे. काडी, काड्या. वाटी, वाट्या. कपाट, कपाटे. कुंडी, कुंड्या. काच, काचा. कळी, कळ्या. पाकळी, पाकळ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.